Smart Ahmednagar News.
सासवड येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान शिबिराचा 446 लाभार्थ्यांनी घेतला लाभ. सासवड शहर, तारीख 25. केंद्रीय आरोग्य मंत्रालय व सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या मार्गदर्शनाने ग्रामीण रुग्णालय सासवड येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत आणि डॉक्टर अकमार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सासवड यांच्या अधिपत्याखाली 25 सप्टेंबर रोजी शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयजी जगताप, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शेखरजी वडणे, तसेच भाजपा वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष सुमित काकडे, भाजपा सासवड शहर अध्यक्ष आनंद जगताप आणि भाजपचे सर्व पदाधिकारी, DS Bonde आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सध्याची रुग्णालयाची जागा कमी पडत असल्यामुळे 50 बेडच्या हॉस्पिटलसाठी नवीन जागा प्रस्तावित केली आहे. तसेच सदर शिबिरात एकूण 446 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. तसेच शिबिरात भाजपा पक्षाकडून लाभार्थ्यांना प्रोटीन पावडर आणि डिलिव्हरी झालेल्या महिलांना आरोग्य किट वाटप केले. तसेच ग्रामीण रुग्णालय सासवडमधील doctor Yashwant Patil, doctor Neeraj Shelke, doctor Suryavanshi तसेच डॉक्टर सुकल आणि सर्व अधिकार कर्मचारी आणि खासगी संस्था डॉक्टर्स यांचे या अभियानाला मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी अशोक कुंभार.